केज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सगळ्यात मोठी कारवाई करण्यात करण्यात आली आहे ते आज सकाळी. आज सकाळी चंदन तस्कर करणारी एक मोठी टोळी बीड पोलीससह स्थानिक गुन्हे शाखा आणि केज पोलिसांच्या हाती लागली आहे. केज तालुक्यातील साळेगाव ते केज परिसरामध्ये जे काय पाठीमागं बघतो तर आपण हा टेम्पो आहे. या टेम्पोमध्ये पाठीमागं भाजीपाल्याचे कॅरेट मोकळे ठेवण्यात आले होते आणि पुढं एक खप्पा, विशेष खप्पा करण्यात आला होता. त्या खप्प्यामध्ये चंदनाची तस्करी केली जात होती. जवळपास हा चंदनाचा माल दोन कोटी अठरा लाख रुपयाचा असल्याची माहिती पोलिसात सध्या आहे. त्याच्यावर केज पोलीस ठाण्यामध्ये सरळ खातरजमा केली जाते आहे. या घटनेला जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सुद्धा भेट दिली आहे आणि पुढील तपास सध्या केज पोलीस स्टेशन करत आहे. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड. आपण ते सविस्तरमध्ये पुन्हा घेऊ. पुन्हा चालेल हेलिकॉप्टर.
तुम्हाला ते पूर्ण क्लिप तेच आहेत त्यांच्याकडे, त्याच्यापेक्षा लेटेस्ट.
आज अ, पहाटे आम्हाला अ, गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाल्यानंतर आम्ही व एल सी बी पथक अशा अ, संयुक्त कारवाईमध्ये अ, धारूर रोडवर अ, चेकनाक्याच्या अलीकडच्या बाजूला एक अ, आयशर क्रमांक एम एच चोवीस ए त्र्याण्णव त्र्याऐंशी हा संशयास्पदरित्या मिळून आला. तर त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर अ, पंचांसमक्ष झडती घेतली असता त्याच्याकडे साठ अ, गोण्यामध्ये अ, अंदाजे साडेबाराशे किलो अ, चंदन त्याच्यामध्ये मिळालेलं आहे.
अ, त्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे, शंकर राख व प्रीतम साखरे. अ, त्याचं एकूण व्हॅल्युएशन दोन कोटी अठरा लाख म्हणजे म्हणजे अंदाजे सव्वा दोन कोटीच्या आसपास अ, माल जप्त करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई ही अ, माननीय पोलीस अधीक्षक साहेब तसेच ॲडिशनल मॅडम मीना साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संयुक्तरित्या करण्यात आलेली आहे.
रिकामी फेक खाली.
केज पोलिसांनी जी काय हा टेम्पो पकडण्यात आला आहे, ह्या टेम्पोला विशेष तयार करण्यात आलेला आहे, कारण आपण पाहू शकतो या ठिकाणी कॅरेट ठेवण्यात आले होते ते मोकळे भाजीपाल्याचे आणि हा जे खप्पा दिसतोय ह्याच्या पाठीमागे विशेष खप्पा करण्यात आला आहे आणि या खप्प्यामध्ये जवळपास दोन कोटी अठरा लाख रुपयाचा चन्नाचा माल त्याच्यामध्ये चोरून घेऊन जात असताना आज एल सी बीचे पोलीस निरीक्षक मुंडे सर आणि त्यांच्या सर्व टीमनं हा टेम्पो केज परिसरामध्ये पकडला आहे. आता हा टेम्पो पोलिसांच्या तपासामध्ये आहे आणि या टेम्पो चालक आणि सोबत असणारा एक माणूस अशी दोघा जणांना बीड पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास सध्या केज पोलीस करत आहेत. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा वायबसे, बीड.